माझं बाळ, माझं बाळ पिल्लू, दे इकडे बाळ, बाळ माझं दे, माझी मुलगी दे मला, दे मला माझी मुलगी. काय हो, रश्मीची मुलगी तुमच्याकडे कसं काय आणि कुठं नेली होती न सांगता? हा, तुम्हाला माहिती आहे का आमचं इथं काय हाल झालं? आम्ही किती टेन्शन मध्ये होतो माहिती आहे का तुम्हाला? आणि तुम्ही न सांगता कुठं कुठं नेली होती मुलीला? हा?
अहो तसं नाही बाई, न सांगता कुठं. आता बंटी होता ना, तुमचं पोरग होतं ना माझ्यासोबत, त्याला विचारा ना. हा, ते म्हणलं घरी सांगितलं, म्हणलं मग चल म्हणलं आपण मस्तपैकी गार्डनमध्ये फिरून आणू म्हणलं. रडत होती पोरगी, पाळण्यात झोपलेली होती तर रडत रडत होती, कोणी नव्हतं घरात म्हणून सनी आता ती म्हणलं चल बाहेर फिरून येऊ म्हणून सनी हे केलं होतं. विचारा ना तुमच्या पोराला, विचारा ना, माझ्यासोबतच होतं पोरग तुमचं.
तुम्ही मला सांगा फक्त, रश्मीला विचारलं का तुम्ही? मला विचारलं का? हा, आणि नाही गार्डन मध्ये न्यायचं नाही करायचं, आम्हाला काय कळत नाही का आमच्या नातीला कसं सांभाळायचं नाही करायचं? हा, तुम्ही पुरीला घेऊन गेला, पोलीस कंप्लेंट केली असती तर तुम्हाला तुरुंगाची हवा खावा लागली असती. आणि तसं तुम्हाला पोलीस शोधतच येतात ते. हा, करू का पोलिसांना फोन? हे असलं बघा, आमच्या घरात यायचं असेल ना तर न सांगता असलं काय करायचं नाहीये. किती टेन्शन मध्ये होते माहितीये का? हा, ते रश्मी किती टेन्शन मध्ये होती माहितीये का तुम्हाला? रश्मीच काय आम्ही सगळी टेन्शन मध्ये होतो आणि आता ती सगळी येणार आहे. हा, जावाई बापू त्यांची आई येणार आहे तुमची बहिणीकडे, काय उत्तर द्यायचं त्यांना?
अहो नाही नाही येईन बाई, विचारायचं काय त्यातमध्ये? हा, आता जशी तुमची नाते तशी आमची नाते, तर त्यातमध्ये काय एवढं? मी सांगितलं ना, बंटीला सांगितलं होतं, म्हणलं आपण दोघं जाऊ. हा, आम्ही दोघं गार्डनमध्ये तिला खेळत होतो ना, रश्मीची पोरगी किती आनंदाने खेळत होती माझ्यासोबत. हा, आनंदाने ती रडली बिडली अजिबात नाही. आता थोडंसं तिला भूक लागली, रडायला लागली म्हणून मी लगेच घेऊन आलो. हा, मी काय तिला किडनॅप केलं का तिच्यासोबत काय? तुम्ही काय विचार काय का बोलताय काय तुम्ही?
काय रे भामटिया, हा तुझी हिंमत कशी झाली आमच्या नातीला चोरायची? हा, न सांगता कुठं नेलं होतं तिला? हा, अरे काय तुला पोलीस शोधतेत ना, तू काय आता नवीन प्लॅन करतोय का? माझ्या रश्मीच्या आयुष्यात काय केलं ना तर लक्षात ठेव, हा पहिला तुला तुझा मर्डर करून जाईल जेलमध्ये, समजलं का? हा, तू अजून शांतारामचं रूप बघितलं नाही, लय डेंजर आहे. जेवढं शांत तेवढं शांत, आणि राग पण लय आहे तुम्हाला, माहित आहे का?
नाही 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 नाही, तसं नाही बाई, तुम्ही तुम्ही चिडू नका, रागाला जाऊ नका. पोरगी रडत होती इथं इथं बाहेर होती, रडत होती. अहो मी तिला घेऊन गेलो, तिला चांगलं खेळवलं 2 तास. हा, मला वाटलं तुम्ही जरा माझं नवल करसाल की बाबा. आता मी सांगितलं होतं तुमचं पोरगं मीच होतो गार्डनमध्ये. हा, आणि पोरगी रडत होती हो. दुसरंच कोणी चोर चिलट येते की ते काय कोणी घेऊन गेलं असतं तर? हा, कुत्रं मांजर येतं त्यांनी घेऊन गेलं असतं तर तुम्ही कुणाला बोललं असतं? हा, कुणाला बोललं असतं सांगा ना तुम्ही.
तुझ्या मारी तुझ्या, तू मला मला उलट बोलतोय काय तुला तर? हा, हिंमत कशी झाली एवढं सगळं चोर ते चोर शिरजोर आणि मला बोलतोय तू?
यो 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 यो, ऐका ऐका तुम्ही, ऐका ऐका, ओ युवाई ऐका ऐका तुम्ही ऐका.
काय का? हा, काय आहे का? हा, अरे तू अक्षरशः एवढा आहे ना, हा फालतू आहे, हा आणि पोरींला लहान लेकरांना चोरतू, ब्लॅकमेल करतो. हा, तुला सोडत नाही आता. शांते शांते, पोलीस स्टेशनला फोन कर. पोलीस स्टेशन पोलीस इथं आहे ना, हा फरार होतो. हा, पोलीस तुझ्या आहे ना शोधावरच आहे. थांब जरा शांते, फोन कर, फोन कर पोलीस स्टेशनमध्ये फोन कर पोलिसांना.
युवाई, युवाई, मारू नका, मारू नका युवाई, माझं काही चुकलं नाही. पोरगी तुमची तुमची नात रडत होती म्हणून म्हणून मी नेलं तुला. मारू नका युवाई, माझी काही चूक नाही. माफ करा, माफ करा, असं नाही करणार परत. पोलीस स्टेशनमध्ये नका नेऊ, नका देऊ मला पोलीस स्टेशनमध्ये. माफ करा, चुकलं माझं, लय मारलं राव तुम्ही. नका, माफ करा, माफ करा मला युवाई, माफ करा. मनापासून मनापासून माफी मागतो, माफ करा हो, माफ करा.
काय हो इवाई इन बाई, हा माझ्या भावाला मारायचं होतं, म्हणजे माझ्या भावाला पकडलं आणि त्याला हाणायचं होतं आणि आम्हाला आहे ना सगळं हे बघायला बोलवलं का तुम्ही? हा नाटक केलं का सगळं की आमची नात हरवली हरवली म्हणून सनी? हा
ए अक्का, अक्का वाचव काय, अक्का वाचव. अगं मी मी नाही ग. अगं अक्का, रश्मीची पोरगी लय रडत होती, कोणीच नव्हतं माहिती आहे का? लय रडत होती म्हणून मी तिला गार्डनमध्ये घेऊन गेलो आणि त्या बंटीला सोबत घेऊन गेलो तर मलाच माराय उठलेला काही. या ह्यांचं पोरींवर लक्ष नाही या पोरीवर, आणि मी तिला सांभाळलं तर मलाच मारलं. अक्का, अक्का वाचव अक्का. ओ.
अहो इन बाई, या या, तुम्हाला सविस्तर सांगते. हा हे बघा, हे तुम्ही फक्त तुमच्या भावाला मारलेलं आहे ना तेवढंच बघितलं, पण त्याच्या मागचं किती टेन्शन आलंय, किती सगळ्यांना टेन्शन आहे, रश्मी किती टेन्शन मध्ये हे तुम्हाला माहित नाहीये. हा या तुम्ही आत्ता चालत ना, काय उगा भांडण बिंडण काय करायचे नाहीये. तुमच्या भावाने जे काय केलं ते हो का, त्यामुळे त्याला मारले, विनाकारण नाही मारलेलं. अहो शांताबाई, काय केलं त्याने नक्की? हा ती म्हणतोय ना रश्मी आहे ना, ती पोरगी रडत होती आणि रश्मी तुम्ही कोणीच नव्हती घरात म्हणून त्यांनी फिरायला नेलं होतं, एवढंच झालं ना, काय केलं त्याने?
अहो इन बाई, तुम्हाला माहित नाही तुमच्या भावाचा हेतू चांगला नव्हता, माहित आहे का? हा नशीब ती पुरीला घेऊन घरात आला, नाहीतर काय माहिती आहे का त्याचं काही खैर नव्हतं. आणि आता मी पोलीस स्टेशनमध्ये फोन करणार आहे. तसं पण आहे ना, ही ह्याला पोलीस शोधतच आहेत ना ह्याच्या, त्याच्यामुळे आहे ना ही मोकार आहे ना, उगा एखाद्याचं जीव बीव जायचं काम आहे. त्यामुळे ती तुमचा भाऊ म्हणण्याचा लायकीचा नाही आहे, ते अक्षरशः आहे ना त्याचा हेतू चांगला नव्हता बघा.
होय, तुमचा लय हेतू चांगला होता. हा अहो भावाला माझ्या कुशाला हाणलं एवढं जनावरासारखं, काय वाटतं का नाही पाहुण्या रावळ्याला कसं हाणावं काय हाणावं कळतं का नाही? तुमची पोरगी आमच्या इथं आहे ना, आमच्या इथं नांदती आहे आणि तुम्ही माझ्या भावावर हात उचलला. हा इन बाई, तुम्ही जास्त बोलताय आणि तुम्हाला काय माहित नाहीये. हा तुम्ही फक्त एक बाजू बघितली, ती तुमच्या भावाला हाणलेलं बघितले, पण तुमच्या भावाने काय केलं काय नाही सांगून गेला का नाही ते रश्मीच्या पोराला घेऊन सनी, हा हे तुम्हाला माहित नाही. तुम्ही या आता चालत ना, या तुम्हाला सांगते सविस्तर. हं? तुमच्या भावाला हाणलं म्हणजे आम्ही काय गुन्हा केलेला नाही, गुन्हा त्यांनी केलाय. नशीब समजा आम्ही पोलीस कंप्लेंट केली नाही त्याच्याविषयी. पोलीस कंप्लेंट काय केलं? हा अहो आमचीच नातं आहे ना ती, त्याचा अधिकार नाही आहे का? हा आता मला सांगा, माझ्या पोराची पोरगी येते बरोबर आहे का नाही? मग मी त्याला फिरू शकते, गार्डनमध्ये नेऊ शकते, काही करू शकते ना? हा तुमच्या नातीवर तुमचा अधिकार आहे का नाही? तसं माझा नातीवर अधिकार आहे का नाही? मी तिला तुम्हाला काय सांगायची गरज आहे मी तिला कुठं फिरवायचं, कुठं तिच्यासोबत बोलायचं का नाही, हा तिला काय आणायचं काय खायला द्यायचं, हा ते आमचा आमचा प्रश्न आहे ना, आमची नातं आहे ती, तुमची नाही आहे. आणि माझ्या भावाने आहे ना ती गार्डनमध्ये तिला फिरायला नेलं होतं आणि तुमचं लक्ष होतं का? तुमचं लक्ष होतं का? नव्हतं लक्ष ना? तुम्हाला माहित तर होतं का माझ्या भावाने नेली का काय? माझ्या भावाने जर तिला नेलं नसतं आणि दुसऱ्याच कोणी चोराने ह्याने नेली असतं तर काय केलं असतं मग? हं? अरे देवा, आता कसं सांगावं ह्यांना समजून सनी की तुमचा भाऊ काय आहे आणि काय नाही म्हणून, अवघड आहे बाई.
आई हे बघ आई, ते शांतामामी ही सगळी आहे ना बरोबर बोलत असतील आणि ती अशी लोक नाहीत की विनाकारण आहे ना सका मामाला हाणतील. सका मामा माहिती आहे आपल्याला काय लायकीच आहे ती, त्यांनी काहीतरी आहे ना बरोबर ह्यांनी आहे ना सका मामाने का कट कारस्थानच केलं या पोरगी गायब करण्याचं कारण आहे ना काहीतरी असेल, सका मामाला कोणीतरी बघितलं असेल म्हणून घरी आला ती, माहिती आहे का? त्याच्यामुळे आई तू बाजू घेऊ नको सका मामाची, मला माहिती आहे तुझा भाऊ आहे पण तो लायकीचा नाहीये. ते जे काय हाणलं ना त्यांनी त्यामुळे ती योग्यनेच हाणलं असेल, कारण त्यांनी त्यांची चूक नाहीये.
ए लका सुरेश, काय बोलतोय असं? हा, हे बघ, तुझ्या पोरगी ना लय रडत होती, कोण सुद्धा तिला बघायला नव्हतं इकडं. इथं रश्मी नव्हती आणि तुझी सासू म्हणणारी पण नव्हती आणि कोणीच नव्हतं. ती रडत होती म्हणून सनी आहे ना मी तिला उचलून घेऊन आलो आणि बंटी बाहेर भेटला. बंटीला म्हणलं, चल आपण हिला थोडं फिरवून आणू.
सका मामा, मला माहित आहे तू किती चालबाज आहे ना, ते मला चांगलं माहित आहे, कळलं का? त्यामुळे सका मामा, माझी पोरगी गायब करायची तुला काय अधिकार? बरं ठीक आहे ना, तुला तिला फिरवायचं होतं, खेळवायचं होतं, ती रडत होती ना, मग रश्मीला सांगायचं होतं. रश्मी इकडे तिकडे घरात असेल, हा तर मामींना सांगायचं होतं. कशाला उगाच तिकडे गार्डनमध्ये नेलं आणि हे केलंय? हा, मला माहिती आहे तुझ्या डोक्यात आहे ना वेगळंच काहीतरी शिजत असेल बघ.
अरे काय नाही रे सका, ही काय माहिती का करायची दुनिया नाहीये. तू त्या पोरगी रडत होती म्हणून तिला फिरून आणलं तर ह्यांनी तुझ्यावर उलटाच आरोप लावलाय. हा, ही अपेक्षा नव्हती. मी म्हणलं बाई माझी नात कुठे गेली कुठे गेली, पण देवाच्या कृपेने सापडली ही समजा. हा, माझ्या भावाने तिला फिरायला नेलं, इकडे तिकडे नेलं म्हणून सापडली. दुसऱ्या कोणी नेलं असते का नाही कुत्र्या मांजरानी, तर थोडे तिचा एक नख सुद्धा सापडला नसता. आणि रुबाबाची भाषा करताय आणि वरून माझ्या भावाला हाणताय. हा. अहो इन बाई, तुम्ही का नाही, तुम्हाला कळानाच आहे बघा. तुम्हाला ना भावाचंच प्रेम दिसतंय हो का? तुमच्या भावाने न सांगता आमची पोरगी, रश्मीची पोरगी म्हणजे तुमची नात नेलेली आहे. हा, गार्डन मध्ये नेली न सांगताच आणि 2 तास आम्ही अक्षरशः 2-2.5 तास आम्ही टेन्शन मध्ये होतो. हा, आणि रश्मीने जावाई बापूची आणि त्यांची सुद्धा भांडणं झाली. किती काय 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 झालं. आणि त्यांनी का 10-15 मिनिटं नेलं नव्हतं हो. आणि तुम्हाला तुमच्या भावाला हाणलेलं दिसतंय. हा, अहो हाणलेलं दिसतंय, पण तुम्ही बघा ना की 2 ते 3 तास पोरगी लहान लेकरू नाही म्हणल्यानंतर डोक्यात विचार माणसाचे काय येत नाहीत का, सांगा बरं.
आई, आई, एक 2 मिनिटं. हे बघ, अजून आपण आहे ना, तू तुझ्या नातीला भेटली का अजून? नाही भेटली ना? हा, ती सुखरूप आहे तुला म्हणायचं आहे ना, ठीक आहे, तुझ्या भावाने नेली, तू सुखरूप आहे, असू ती, भांडू नको इथं. हा, पाहुण्या रावळ्याच्या दारात आहे आणि तमाशा करू नको आई. त्यासाठी मी तुला आणणार नव्हतो बघ. तुला म्हणत होतो नको येऊ नको येऊ, तरी तू आहे ना इथं आली अशी तमाशा करते म्हणून. ऐक तू 2 मिनिटं रश्मीला भेट आणि पिल्लूला भेट, कळलं आपल्याला काय झालं काय नाही. सका मामाला आपण सांगू व्यवस्थित कशामुळे नेलं काय ती. इथं उगाच आले आले नक्की भांडणं नको करू.
माझ्या पुरीला कोणी भेटायची काही गरज नाहीये. हं? तिचा नाही बाप भेटणार आणि तिची नाही आजी भेटणार, कोणी भेटणार नाही. मी आणि माझी पोरगी इथं सुखरूप आहे. माझी पोरगी मला भेटली, पास झालं. इथं कुणी नाही थांबलं तर चालेल. हं? मी कुठे जाणार पण नाही आणि काय नाही. मी माझ्या इथं, माझ्या आईच्या इथं कायमच्या इथंच राहणार आहे मी. मला कुणाची गरज नाहीये आणि माझ्या पुरीला सुद्धा कुणाची गरज नाहीये. हं? इथंच राहणार आहे मी. मी कुणाला आता माझ्या पुरीला मी भेटून देणार नाही, कुणालाच भेटून देणार नाही. मला विश्वास नाही ह्या लोकांवर आई. रश्मी, असं नसतं बोलायचं. हं? की जर केलं तर तुझं सासर आहे, हं? ते तुझा नवरा आहे आणि ते तुझी सासू ही आहे, असं नाही बोलायचं. ऐक जरा. नाही आई, असू दे, कुणी असू दे, सगळ्यांचं सहन केलं, आता नसते सहन करत मी. आहे ना, मला बोलत होते, मला काय त्रास देत होतात ना तेपर्यंत सहन केलं, पण आता माझ्या मुलीला जर त्रास देत असेल तर ही माणसं माझ्या काही कामाची नाही आहेत. मला त्रास दिला, मी सगळं सहन केलं, गपगुणाने ऐकून घेतलं, हं? कारण माझ्या आईबापाचं नाव जाईल म्हणून सनी. हा, त्याच्यामुळे आता काय नाहीये. मला माहित आहे. हा, माझ्या नवऱ्याला तर त्या रियासोबतच लग्न करायचंय ना, रियावर लय प्रेम आहे ना, जा रियासोबतच बोलत राहा. हं? आणि सासूबाई, तुम्ही तुमच्या पोराला आहे ना, तुम्हाला सून पाहिजे ना ती नवीन रिया म्हणणारी, जावा. हा, इथं तुमचं काही काम नाहीये, इथं काही काम नाही. आणि सका मामा, तुम्ही ना माझ्या पोरीला नेलं ना, ठीक आहे, मी बघते काय करायचं ती. हं? तुमचा कसा हित होता काय होता ते मला चांगलंच माहित आहे. तुम्ही सगळे ना एक एक आहेत सगळे.
काय ग रश्मी, हा काय बोलतीय? अरे याचा सूर्याचा काय संबंध आहे? हा, असं काय सुद्धा नाहीये. उगाच काय पण बडबड नको.
रश्मी, माझ्या भावाला हात. एक मिनिट. हा, निघायचं बघायचं सका मामा, निघायचं बघायचं, कळलं का? तुमच्या शोधात पोलीस आहेत का नाही? हा, अहो ह्यात मध्येच मेहरबानी माना की तुम्हाला सोडती. निघायचं बघायचं, नाही तर माझ्या हातून आहे ना लय मार खासाल. माझ्या बाबांनी मारलं ना तेवढं तुम्हाला आहे ना पुष्कळ झालं नाहीये का? हा, माझ्या हातचं मार खायचंय का आता? हा, आणि मी हाणल्यानंतर आहे ना माझी आई पण तुम्हाला हाणू शकते. हं? माझ्या पुरीला जाणून बुजून जाणून बुजून तुम्ही ना अक्षरशः मुद्दाम 2-3 तास आहे ना बाहेर नेलं, आम्ही टेन्शन मध्ये यावं म्हणून, आमचे आरोप यावं म्हणून, माझ्या सासरच्या लोकांनी ना आम्हाला काय बाय काय बाय म्हणावं म्हणून, हे ह्याच्यासाठी केलं तुम्ही, कळलं का? निघायचं आत्ताच्या तर निघायचं बघायचं. सका मामा लवकर आउट आउट. अगं हे रश्मी, तुला काय अक्कल बिकल आहे का नाही? हा, तो माझा भाऊ आहे, तुझा पण आहे ना, ती अक्षरशः तुझ्यापेक्षा वयाने किती मोठा आहे आणि तू त्याच्यावर हात उचलला. हा, काय केलं होतं? तुझ्या पुरीला वाचवलंस ना, त्याची ही शिक्षा दिली का त्याला? होय का? आई, मला किती अक्कल आहे ना ती मला आहे ना आता चांगलंच कळाले. हं? आलात ना तुम्ही, या घरात या घरात. हा, पाणी लोणी घ्या, चहा पाणी करा, कळलं का? त्याच्यामुळे आहे ना तुम्ही आता अपेक्षा करू नका. तुम्हाला जर आहे ना तुमचे सून पाहिजे असेल, तुमच्या नातीचं तोंड बघायचं असेल ना तुम्हाला, आणि मी जर तिकडे यायची असेल ना तर तुम्हाला सगळं आता माझं ऐकावं लागेल. हं? तुमचं सहन करणार नाही आता मी, तुमच्या पोराचं तुमचं कुणाचं सहन नाही करणार, कळलं ना? लय सहन केलं, आता माझ्या पुरीवर तुम्ही यायला लागलात ना, त्याच्यामुळे ना विषय संपला, आता कुणाचंच ऐकणार नाहीये मी. हं? ओ बाई बाई, काय बदलली रश्मी. सुरेश, बघितलं का रे हिज? हा, महाकालीचं रूप घेतलं हिने रश्मीने. हा, काय हो इन बाई, काय ही पद्धत आहे का? हा, माझ्या भावाला कुशाल कानाखाली लावली थोबाडीत आणि तुमच्या नवऱ्याने हाणलंय त्याला अजून. अहो इन बाय, मी काय म्हणलं माहिती आहे का? माझ्या नवऱ्याने आहे ना तुमच्या आहे ना त्या भावाला हाणलं आणि रश्मीने फक्त एकच थोबाडीत हाणली. हा, अहो मी जर त्याला हाणलं असतं का ना अक्षरशः, तर त्याला आहे ना नाकातोंडातून रक्त येस तर हाणलं असतं मी, माहिती आहे का? हा, त्याने असं गुन्हाच केलाय आणि पोलिसांच्या हवाली दिला असतं एवढं हाणून पण मी, कळलं का? हा, त्याला तसं सोडलं म्हणून तुम्ही अक्षरशः ना उलट आमचा उपकार माना उपकार, आणि तुम्ही काय लागलं शिकवायला आम्हाला? अगं बया, ही काय लोक सगळी इडीबिडी झाली काय? हा, सगळे आमच्या विरोधात बोलायला लागले ते. ह्यांना अक्कल आहे का ह्यांची पोरगी आमच्या इथं नांदणार आहे म्हणून सनी, आणि कुशाला बोलायला लागले ते? होय, आमची पोरगी तुमच्या इथे नांदणार आहे म्हणून आम्ही काही सण करायचं का? हा सुरेश, चल चल बाबा, चल बाबा, आलेल्या वाट्याने लगेच परत चल चल चल. अजून जास्त इथं राहिलं ना तर अजून आपला लय मोठा अपमान होईल. हा, आणि जसं आहे ना सकाळला हाणलं ना तसं आपल्याला हाणतेल.
आई, असं काय होणार नाही, ऐक जरा तू.
हा हा बाबा, तूच ऐक, मी तर चालली बाबा, तुला राह इथं राहायचंय, तुझा अपमान सहन करायचं तर कर, चालले मी. जावाई बापू, तुम्हाला जर तुमच्या आईचं किंवा तुमच्या मामाचं पटत असेल ना, तुम्ही निघला तरी चालेल. हं? कारण माझ्या रश्मीने लई सोसले ना, आम्ही किती टेन्शनमध्ये होतो ना ते आमची आम्हाला माहिती आहे. मला माहिती आहे तुमची काही चूक नाहीये, तरी मी तुम्हाला बोलते.
नाही नाही मामी, मला असं काहीच म्हणायचं नाही. ठीक आहे, मी रश्मीला भेटून आलो आणि पिल्लू कशी ती बघतो. माफ करा मामी, सका मामाने असं वागलं ती.